जे की एक कमर्शियल व्हेकल आहे, जे की ट्रकमध्येच मोडते आणि त्याचं नाव आहे इंट्रा व्ही थर्टी, जो की टाटाचा कंपनीचा हा ट्रक आहे. तुम्ही वाईड असा बघू शकताय ट्रकचा लांबी रुंदी किती आहे. पूर्णपणे मोठा असा हा ट्रक आहे. M H zero nine passing असलेला हा ट्रक आहे. तसेच मित्रांनो, हा ट्रक सिंगल ओनर आहे. आपल्याला इथं दोन वायपरसुद्धा बघायला मिळतात आणि आपल्याला इथं टाटाची बॅजिंग हे क्रोम एलिमेंट्सने पूर्णपणे इथं फिनिशिंग आहे. तसेच इथं आपल्याला फ्रंटचा व्ह्यू आहे जो की मेशमध्ये इथं अवेलेबल आहे. तसेच आपल्याला इथं नंबर प्लेट आपली कमर्शियल व्हेकल्सची, तसेच आपल्याला इथं टो हुकसुद्धा अवेलेबल आहे. समजा जर अडचणीत आपली कार बंद वगैरे पडली तर आपल्याला इथं टोईंग करायला अडचण येणार नाही. या ट्रकची साईड प्रोफाईल तुम्ही बघू शकता, पूर्णपणे मॅसिव्ह असा साईड प्रोफाईल आहे. पूर्णपणे मोठी एकदम लांब असा हा इंट्रा ट्रक आहे. तसेच आपल्याला इथं रेडियम ह्या ट्रकमध्ये पूर्णपणे आहे, कारण ट्रकमध्ये ही एक इम्पॉर्टंट अशी गोष्ट आहे जी की रात्रीच्या वेळेला उपयोगी पडते. तसेच मित्रांनो, या ट्रकचं जर आपण व्हील्सबद्दल बोलायला गेलो तर आपल्याला इथं नॉर्मल व्हील्स बघायला मिळतात, जे की ड्रम व्हील्स आहेत आणि इंडिकेटर आपल्याला या साईडला सुद्धा अवेलेबल आहे ट्रकच्या साईड प्रोफाईलमध्ये सुद्धा. जर आपण डोअर हँडल्स बघितले या ट्रकचे तर डोअर हँड डोअर हँडल्ससुद्धा जे कारमध्ये असतात तशा टाईपचे डोअर हँडल्स आहेत आणि आपण ओपन करून या कारमध्ये एंट्री करू शकतोय. तसेच मित्र तसेच मित्रांनो, तुम्ही या ट्रकचं डोअर हँडल्स बघू शकता. डोअर हँडल्समध्ये मॅन्युअली ॲडजस्टिंग मिररचा ऑप्शन आहे आपल्याला. तसेच आपल्याला हे डोअर लॉकिंगचं सिस्टम आहे. तसेच आपल्याला हा इथून आपण डोअर आत ॲक्सेस करू शकतोय. तसेच आपल्याला इथं बॉटल ठेवायला सुद्धा स्टोरेज स्पेस आहे आणि आपल्याला इथं हे क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटरचे ॲडजस्टमेंट बघायला मिळते. आणि तसेच आपल्याला इथं फाय स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणारा हा ट्रक आहे. आणि आपल्याला मित्रांनो या ट्रकमध्ये फाईव्ह वॉल्टचा दोन पॉईंट चार अँपिअर असलेला यू एस बी टाईप सीचा सुद्धा ऑप्शन बघायला मिळतोय. मित्रांनो, जर आपण या ट्रकमध्ये बघितलं, आपल्या ड्रायव्हर साईडला इथं ग्रॅब हँडल नाही आहे आपल्याला वर चढायला यायला, पण पॅसेंजर साईड आहे जी, जो की इथं को ड्रायव्हर बसणार आहे, त्यासाठी आपल्याला इथं डोअर हँडल आहे. तसंच या ट्रकचा पूर्ण आपण डॅशबोर्ड बघितला तर रगेड टाईप आपल्याला फील येतोय या ट्रकच्या डॅशबोर्डमधून. आपल्याला इथं ग्लव बॉक्ससुद्धा अवेलेबल आहे आणि को ड्रायव्हर सीटमध्ये एवढी जागा आहे इथं मध्ये पॅसेज, आपण इथं थोडं आपलं काय असेल ते स्टोरेजसुद्धा ठेवू शकतोय. तसेच या कारमध्ये स्पीकरचा सुद्धा ऑप्शन आहे मित्रांनो, रेडिओ एफ एम वगैरे ब्लूटूथ तुम्ही सुद्धा चालू करू शकता. आणि इथं आपण मॅन्युअली म्हणजे जो बसवलेला एक फॅन आहे तो सुद्धा या ट्रकमध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, या ट्रकमध्ये आपल्याला हेडलाईट लेवलरचा इथं सुद्धा ऑप्शन बघायला मिळतो. तसंच इथं मोड आहेत, इको मोडमध्ये सुद्धा आपण या ट्रकला चालवू शकतोय.
तसेच मित्रांनो, तुम्ही या ट्रकची स्पेस बघू शकताय, खूप जास्त अशी स्पेस आहे. तुमच्या डेली लाईफमध्ये जर हा ट्रक तुमच्यासाठी उपयोगी ठरणार असेल तर तुम्ही नक्कीच ही एक तुमच्यासाठी चांगली डील असणार आहे मित्रांनो. कारण टाटा इंट्रा एक रिलायबल असा ट्रक आहे आणि ज्यामध्ये इको मोड आणि मायलेजचं आपल्याला टेन्शन नाही, कारण एक नंबर मायलेज प्रोव्हाइड करणारा हा ट्रक आहे. आणि तसेच मित्रांनो, स्पेस तुम्ही बघू शकताय, तुम्ही खूप जास्त सामान यातून कॅरी करू शकताय. आणि जर तुम्हाला हा उपयोगी पडणार असेल तर तुम्हाला यायचं आहे श्री स्वामी समर्थ मोटर्स, जे की ओ एल एक्सचं ऑथोराइज शोरूम आहे, तिथं बावडा शे रोडला हे शोरूम आहे. तुम्ही इथं नक्कीच एकदा भेट द्या. मित्रांनो, या ट्रकवर इन्शुरन्ससुद्धा अवेलेबल आहे आणि या ट्रकची जी प्राईस आहे ती सहा लाख सत्तर हजार रुपये निगोशिएबल प्राईस राहणार आहे या ट्रकची.